महाराष्ट्र शासन बसवेश्वर स्मारकास 25 एकर जागा देणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वर स्मारकास शासकीय कोट्यातून गट क्रमांक 2680 येथे 25 एकर जागा दिली जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. लिंगायत समाजाचे आराध्य दैवत महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक कृष्णा तलाव मंगळवेढा येथे होण्यासाठी 45 एकर जागेची मागणी स्मारक कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर बसवराज बगले यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे तर शासन स्तरावर पदाधिकारी यांना केली होती. त्यानुसार मंगळवेढ्याचे तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांनी बसवेश्वर स्मारकासाठी कृष्णा तलावाचीच 18 हेक्टर सरकारी जागा योग्य असल्याचा विहित नमुन्यातील प्रस्ताव 7व्या दिवशी जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केला होता. त्या अनुषंगाने कृष्णा तलाव शेजारील 25 एकर स्मारकास मिळणार आहे, अशी माहिती दिली आहे.